नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण धर्मादाय आयुक्तालय निरीक्षक भरती दोन हजार पंचवीस या भरतीमध्ये जेवढे काही जी केचे प्रश्न विचारण्यात आले होते बघा, तर ते प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केले आहेत, तेही माहिती सकट. प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केली आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब देखील करायचं आहे. हे जे काही प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार बघा, तर त्यामध्ये जवळपास चार ते पाच प्रश्न पुन्हा पुन्हा रिपीट होत आहेत. त्यामध्ये मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्ये, अठराशे सत्तावन्नचा जो काही उठाव आहे बघा, तर त्यातले प्रश्न हे पुन्हा पुन्हा रिपीट होत आहेत. त्याबद्दल आपण सर्व महत्त्वाची माहिती इथे कव्हर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. तसेच व्हिडिओला आपल्याला लाईक देखील करायचा आहे. व्हिडिओला आपण सुरुवात करूया. म्हणजे हे जे काही प्रश्न आहेत बघा, तर यामार्फत आपल्याला कळून जाईल की प्रश्न हे कशा प्रकारे विचारले जात आहेत आणि पुढे देखील कोणते प्रश्न हे विचारले जातील. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न पहिलाच बघा, जो पुन्हा पुन्हा रिपीट होत आहे. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात कानपूर येथील उठावाचे नेतृत्व हे कोणी केले होते? सर्वप्रथम जो काही अठराशे सत्तावन्नचा उठाव होता बघा, तर तो ब्रिटिशांविरुद्ध होता. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी यांच्याविरुद्ध बघा आपल्या भारतातील जे काही महत्त्वाचे नेते आहेत बघा, तर त्यांनी तो उठाव हा केला होता. लक्षात ठेवायचा आहे. आता प्रश्न विचारला आहे, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात कानपूर येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले होते असा प्रश्न विचारलेला आहे. तर त्याचं नाव आहे बघा पर्याय अ, नानासाहेब. कार कानपूर येथील उठावाचं नेतृत्व हे नानासाहेब यांनी केलं होतं आणि त्यांना साथ कोणी दिली होती तर तात्या टोपे. लक्षात ठेवायचं आहे, तात्या टोपे यांनी त्याला साथ दिली होती. हे झालं कानपूर. बिहार येथील नेतृत्व कोणी केले होते? कुंवर सिंह यांनी केले होते बघा, कुंवर सिंह यांनी केलं होतं. आणि कुंवर सिंह नंतर अमर सिंह यांनी बिहारचे नेतृत्व केले होते. दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत. कुंवर सिंहचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता आणि त्यानंतर अमर सिंहाने कानपूर बिहार येथील नेतृत्व केलं होतं अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं. लक्षात ठेवायचं आहे. बिहार येथील नेतृत्व सुरुवातीला कुंवर सिंह, त्यानंतर अमर सिंह. कानपूर येथील नेतृत्व नानासाहेब यांनी केलं होतं. दिल्लीतील नेतृत्व कोणी केलं होतं? बहादूर शाह जफर दिल्लीचं नेतृत्व केलं होतं, दिल्लीचं. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर लखनौचं नेतृत्व हे बेगम हजरत महल यांनी केलं होतं, बेगम हजरत महल यांनी केलं होतं. I am P प्रश्न आहे, पुन्हा पुन्हा रिपीट होत आहे, त्यासाठी नीट लक्षपूर्वक आपल्याला इथे माहिती कव्हर करून घ्यायची आहे आणि नीट उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर अठराशे सत्तावन्नचं जे काही उठाव होता बघा, त्यामध्ये साताऱ्याचं नेतृत्व कोणी केलं होतं? आपल्या महाराष्ट्रातील साताऱ्याचं नेतृत्व हे देखील I am P आहे, तर लक्षात असू द्या. रंगो बापूजी गुप्ते, रंगो बापूजी गुप्ते यांनी बघा साताऱ्यातील उठावाचं नेतृत्व हे केलं होतं. आता येणाऱ्या भरतीमध्ये हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याचे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अठराशे सत्तावन्नचे जे काही उठाव झाला बघा, तर हा भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध देखील म्हणले जाते बघा. भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध जर आपण पाहिलं तर ते आहे बघा अठराशे सत्तावन्नचा उठाव, हे लक्षात ठेवायचं. कधी कधी प्रश्न फिरवून विचारला जाईल, I am P आहे. त्यानंतर हा जो काही उठाव झाला बघा तर त्यावर विष्णू सॉरी विनायक दामोदर सावरकर म्हणजेच स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एक पुस्तक लिहिलं आहे बघा, जे एकोणीसशे नऊ साली प्रकाशित झालं होतं. त्याचं नाव आहे अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर. लक्षात ठेवायचं आहे अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर. यावर सर्व माहिती आपण त्यांनी बघा त्यामध्ये कव्हर केलेली आहे. जे विनायक दामोदर सावरकर यांचं पुस्तक आहे, एकोणीसशे नऊ साली ते प्रकाशित झालं होतं. झाले महत्त्वाचे जे काही उठा महत्त्वाचे जे नेतृत्व होते बघा तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. यामध्ये झाशीच्या राणी यांचं देखील नेतृत्व आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वांमध्ये कोणते गांधीवादी तत्व आहे? I am P प्रश्न आहे. जे काही मार्गदर्शक तत्व आहेत बघा तर त्यामध्ये कोणते हे गांधीवादी तत्व आहे, तर आपण कव्हर करून घेऊया. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, ग्रामपंचायतीची स्थापना. तर ग्रामपंचायतीची स्थापना हे बघा जे काही मार्गदर्शक तत्व आहे तर ते गांधीवादी तत्व आहे बघा, गांधीवादी. पर्यावरण संरक्षण, न्यायपालिका, कार्यपालिका विभाजन, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा प्रोत्साहन हे उदारवादी तत्व आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. आता ग्रामपंचायत याची संबंधित कलम कोणते, तर कलम चाळीस आहे बघा, कलम चाळीस. ग्रामपंचायतीशी संबंधित कलम कोणते आहे, तर कलम चाळीस आहे. मार्गदर्शक तत्वे भाग चार मध्ये आहेत बघा, भाग चार मध्ये लक्षात ठेवायचं आहे. मार्गदर्शक तत्वे भाग चार मध्ये दर्शविण्यात आलेले आहेत. कलम छत्तीस ते एकावन्न पर्यंत ती दिलेली आहेत. किती? कलम छत्तीस ते एकावन्न पर्यंत मार्गदर्शक तत्वे ही दिलेली आहेत. I am P आहे. त्यामध्ये चाळीस हे ग्रामपंचायतीशी संबंधित असून ते गांधीवादी तत्व आहे बघा, गांधीवादी. बाकी सर्व उदारवादी तत्व आहेत, उदारवादी. पुढचा प्रश्न आहे तिसरा, चौतीसावा व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर चौतीसावा व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस हा पर्याय क सूर्यबाला, लक्षात ठेवायचा आहे, सूर्यबाला यांना प्रदान करण्यात आलेला आहे. I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. सूर्यबाला यांना चौतीसावा व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणत्या कादंबरीसाठी? तर दोन हजार अठरामधील कौन देश को वासी वेणू की डायरी, पुन्हा एकदा नाव सांगतो, कौन देश को वासी वेणू की डायरी या कादंबरीसाठी त्यांना चौतीसावा व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान करण्यात आला आहे. प्रदान कोण करतं? के के बिर्ला फाउंडेशनतर्फे हा पुरस्कार प्रदान केला जातो. उत्कृष्ट साहित्यिक योगदानाबद्दल हा पुरस्कार हा प्रदान केला जातो. परीक्षेमध्ये विचारलं जातं कोणास प्रदान केला जातो? तर साहित्यिकास प्रदान केला जातो. साहित्यिकास कशासाठी? तर उत्कृष्ट योगदानाबद्दल साहित्यातील. तेहतीसावा प्रदान करण्यात आला होता पुष्पा यांना. कोणत्या कादंबरीसाठी? यादे यादे और यादे यांसाठी बघा पुष्पा भारती यांना तेहतीसावा व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार तेवीस हा प्रदान करण्यात आला होता. पस्तीसावा आणखीन जाहीर झालेला नाही, लक्षात ठेवायचा आहे. एक नाव आहे जगद्गुरू रामभद्राचार्य यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला होता कमेंट करून सांगायचा आहे. तो देखील विचारला जाऊ शकतो. I am P आहे तो देखील पुरस्कार, त्याचं उत्तर मी सांगणार नाही, ते तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर व्यास पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली होती? तर व्यास पुरस्काराची सुरुवात झाली होती एकोणीसशे एक्क्याण्णव साली. कोणास प्रदान करण्यात आला होता? तर पहिला व्यास सन्मान हा रामविलास शर्मा यांना प्रदान करण्यात आला होता. बक्षीस किती आहे? तर चार लाख रुपये आहे बघा, चार लाख रुपये रोख. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर भारतीय असंतोषाचे जनक म्हणून पर्याय ड लोकमान्य टिळकांना ओळखले जाते. बघा लोकमान्य टिळकांना, याचं उत्तर सर्वांना माहितीच असेल, पुन्हा पुन्हा रिपीट होणारा प्रश्न आहे हा देखील. त्यानंतर महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांना ओळखले जातं. बघा महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखलं जातं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार किंवा संविधानाचे जनक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखलं जातं. त्यानंतर लोहपुरुष किंवा सरदार म्हणून वल्लभभाई पटेल यांना ओळखलं जातं. भारताचे लोहपुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखलं जातं. पुढचा पाचवा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असणारे सॉरी चर्चेत असणारा पन्हाळा किल्ला हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर तो बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. पन्हाळा हा जो काही किल्ला आहे तर तो कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुणे जिल्ह्यातील किल्ले सांगा महत्त्वाचे, येणाऱ्या भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात पुणे जिल्ह्यातील किल्ले. सव्वीसावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये बोंगोसागर युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला होता? तर दोन हजार पंचवीसमध्ये बोंगोसागर युद्ध सराव हा पर्याय अ भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला होता. कोठे? तर बंगालच्या उपसागरामध्ये. लक्ष ठेवायचं आहे, बंगालच्या उपसागरामध्ये बोंगोसागर युद्ध सराव हा भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला होता. हा प्रश्न विचारला होता, हा पण घेतलेला आहे चालू घडामोडीमध्ये. त्यानंतर चौतीसावा व्यास सन्मान देखील आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. पुढे एक प्रश्न आहे बघा, तो देखील आपण चालू घडामोडी घेतलेला आहे. म्हणजे चालू घडामोडीचे जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत आणि ते प्रश्न विचारलेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. आता इतर जे काही देशात बघा त्यांसोबत भारत कोणता युद्ध सराव करतो तर ते लक्षात ठेवायचं आहे.
भारत आणि इंडोनेशिया या दोन देशादरम्यान समुद्र शक्ती हा युद्धसराव आयोजित केला जातो. समुद्र शक्ती लक्षात ठेवायचं आहे, समुद्र शक्ती भारत आणि इंडोनेशिया. बोल्ड कुरुक्षेत्र भारत आणि सिंगापूर आणि युद्ध अभ्यास हा भारत आणि अमेरिका या दोन्ही देशादरम्यान के-, केला जाणारा युद्ध सराव आहे. लक्षात ठेवायचं पुन्हा एकदा, भारत आणि बांगलादेश बोंगोसागर, भारत आणि अमेरिका युद्ध अभ्यास, समुद्र शक्ती भारत आणि इंडोनेशिया आणि बोल्ड कुरुक्षेत्र भारत आणि सिंगापूर. त्यानंतर स्लिनेक्स भारत आणि श्रीलंका, जिमेक्स भारत आणि, अ, जपान, फ्रिंजेक्स भारत आणि फ्रान्स हे देखील महत्त्वाचे लक्षात ठेवायचे जे नावावरून सुरू होतात. बांगलादेश देखील लक्षात ठेवायचे, बोंगोसागर ब वरून सुरुवात होते ते बांगलादेश. पुढचा आहे सातवा प्रश्न, न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ या दोन्ही वृत्तपत्रांचे संस्थापक कोण आहेत? तर न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ या दोन्ही वृत्तपत्रांचे संस्थापक आहेत पर्याय अ ॲनी बेझंट. लक्षात ठेवायचं आहे, ॲनी बेझंट ह्या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत. I am P प्रश्न विचारला जाऊ शकतो पुन्हा एकदा, काल विचारलेला आहे, आता इथून पुढे देखील विचारला जाऊ शकतो. सुरुवात झाली होती एकोणीसशे चौदा साली किंवा एकोणीसशे चौदामध्ये सुरुवात झाली होती. कशासाठी केली होती? तर होमरूल चळवळीला प्रोत्साहन देण्यासाठी व स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा देण्यासाठी ॲनी बेझंट यांनी न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ या दोन वृत्तपत्रांची स्थापना ही केली होती, लक्षात ठेवायचं आहे. रा राजा राममोहन रॉय यांचं कोणतं वृत्तपत्र प्र प्रकाशित करण्यात आलं होतं? तर संवाद कौमुदी जे अठराशे एकवीस साली आणि मिश मिरात उल अखबार मिरात उल अखबार हे दोन जे काही महत्त्वाचे वृत्तपत्र आहेत तर ते राजा राममोहन रॉय यांचे आहेत. त्यानंतर दादाभाई नौरोजी यांचं एक महत्त्वाचं वृत्तपत्र आहे, त्याचं नाव आहे रास्त गोफ्तार. रास्त गोफ्तार हे त्यांचं महत्त्वाचं वृत्तपत्र आहे, ते देखील पुन्हा पुन्हा विचारण्यात येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचारण्यात आलेले वृत्तपत्र कोणते आहेत? तर मूकनायक एकोणीसशे वीस, बहिष्कृत भारत एकोणीसशे सत्तावीस, जनता एकोणीसशे तीस आणि प्रबुद्ध भारत एकोणीसशे छप्पन्न हे त्यांचं वृत्तपत्र होतं जे शेवटचं ठरलं होतं बघा, प्रबुद्ध भारत एकोणीसशे छप्पन्न. असे महत्त्वाचे वृत्तपत्रे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल विचारण्यात येतात. The the Bengal gazette Hicky यांचं आहे बघा, जे भारताचं पहिलं होतं. मराठीतील पहिलं कोणतं आहे? दर्पण आहे, दर्पण बाळशास्त्री जांभेकर. हे सर्व आपण अगोदर कव्हर केलेलं आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नद्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत? प्रश्न नक्की काय होता माहिती नाही, पण अशाच प्रकारचा प्रश्न हा विचारण्यात आला होता. आपण अशा पद्धतीचा प्रश्न घेतला आहे, उपनद्यांवरच प्रश्न विचारण्यात आला होता. तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, तुंगभद्रा, घटप्रभा, भीमा, कोयना ह्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. लक्षात ठेवायचं आहे, उपनद्या कोणाच्या आहेत? तर कृष्णा नदीच्या. जर आपण पाहिलं तर गंगा नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर घागरा, गंडक, कोसी, महानंदा, यमुना या बघा गण गंगा नदीच्या उपनद्या आहेत. गोदावरीच्या कोणत्या आहेत? प्रवरा, पूर्णा, मांजरा, बिंदुसरा ह्या गोदावरीच्या उपनद्या आहेत. आणि लोहित, दिबांग, धनसिरी, जियाभरली ह्या आहेत ब्रह्मपुत्रा नदीच्या उपनद्या. पुढचा प्रश्न आहे नववा, लाला लजपतराय खालीलपैकी कोणत्या विचारसरणीचे नेते होते? लाला लजपतराय खालीलपैकी कोणत्या विचारसरणीचे नेते होते? तर लक्षात ठेवायचं, यावरून लाल बाल पाल आठवायचं आहे. लाल बाल पाल, तर लाल बाल पाल हे बघा जहाल विचारसरणीचे नेते होते. कोणत्या ने विचारसरणीचे? तर जहाल, पर्याय ड आपलं उत्तर असणार आहे. जहालवादी विचारसरणीचे ते नेते होते. यामध्ये कोणकोणते नेते येतात? तर लाल बाल पाल म्हणजेच बघा लाला लजपतराय जे प्रश्नामध्ये आहे, त्यानंतर बिपिन चंद्र पाल आणि लोकमान्य टिळक. लाल बाल पाल, बाल गंगाधर टिळक त्याचं बाल, लाला लजपतराय यांचं लाल आणि बिपिन चंद्र पाल यांचं पाल, हे तीन नावे लक्षात ठेवायचे आहेत. लाल बाल पाल. आणि चौथं नाव एक आहे बघा अरविंद घोष, हे जहालवादी विचारसरणीचे नेते होते. हे झालं जहालवादी. मवालवादी विचारसरणीचे नेते कोण होते? तर गोपालकृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, न्यायमूर्ती तेलंग हे जे काही महत्त्वाचे नेते होते बघा, तर ते मवाल विचारसरणीचे नेते होते. पुढचा प्रश्न आहे दहावा, पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? याबद्दल डीपली माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही तो तो जो महत्त्वाचा पॉईंट होता बघा तर तो आपण पाहू शकता, टेलिग्रामवर अपलोड केलेला आहे. तर लक्षात ठेवायचं आहे पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा पर्याय अ. मल्याळम जे काही अभिनेते आहेत बघा मोहनलाल, तर मोहनलाल यांना पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. लक्षात ठेवायचा आहे, हा नुकताच त्यांना दोन हजार पंचवीसमध्ये प्रदान करण्यात आलेला आहे. कितव्या राष्ट्रीय पुरस्कार चित्रपट सोहळ्यामध्ये? तर लक्षात ठेवायचं आहे, हा देखील प्रश्न विचारला जातो. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये मोहनलाल यांना पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. हे झालं पंचावन्नवा. चोपन्नावा कोणास प्रदान करण्यात आला होता? मिथुन चक्रवर्ती यांना चोपन्नावा प्रदान करण्यात आला होता. कोणत्या वर्षी? तर गेल्या वर्षी. कितव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये? तर सत्तराव्या सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये मिथुन चक्रवर्ती यांना, एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये मोहनलाल यांना प्रदान करण्यात आला होता. I am P आहे. आता सुरुवात केव्हा झाली होती दादासाहेब फाळके पुरस्काराची? तर एकोणीसशे एकोणसत्तर साली झाली होती. प्रथम पुरस्कार विजेते कोण आहेत? देविका राणी. जर महिलांमध्ये विचारलं तर तेच उत्तर असणार आहे, देविका राणी. सगळी डीपली माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता.
पुढचा अकरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय नागरिक नोंदणीची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली होती? राष्ट्रीय नागरिक नोंदणी म्हणजेच N R C, N R C दोन हजार एकोणीसमध्ये बघा खूप चर्चेत आलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये घोषणा करण्यात आली आणि त्यानंतर लॉकडाऊन लागलं बघा, कोरोना आला, त्यानंतर आता पुन्हा काही चर्चा नाही. तर लक्षात ठेवायचं आहे, I am P topic आहे, राष्ट्रीय नागरिक नोंदणीची सुरुवात ही कोणत्या वर्षी झाली होती असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर पर्याय ब एकोणीसशे एक्कावन्न साली, जेव्हा भारताची जनगणना पार पडली बघा स्वातंत्र्यानंतरची पहिली, तर त्यानंतर राष्ट्रीय नागरिक नोंदणीची सुरुवात ही करण्यात आली होती. फक्त ती आसामसाठी, लक्षात ठेवायचं आहे, आसामसाठी एकोणीसशे एक्कावन्न साली फक्त आसामसाठी नोंदणी ही तयार करण्यात आली होती, हे लक्षात ठेवायचं आहे. परंतु एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्यातील दुरुस्ती दोन हजार तीनद्वारे बघा सर्व नागरिकांची नोंदणी ही अनिवार्य करण्यात आली होती. काय तर एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्यातील दुरुस्ती दोन हजार तीनद्वारे लक्षात ठेवायचं आहे, सर्व नागरिकांची नोंदणी ही अनिवार्य करण्यात आली होती. एक प्रश्न तुमच्यासाठी, सॉरी तुमच्यासाठी नाही, मीच उत्तर सांगणार त्याचं. तर नागरिकत्व कायदा हा कोणत्या वर्षी मंजूर झाला होता? तर नागरिकत्व कायदा हा एकोणीसशे पंचावन्न साली मंजूर झाला होता. दोन हजार तेरा ते चौदा दोन हजार तेरा चौदापासून आसाम राज्यात नागरिकांची नोंदणी ही सुरू झाली होती. लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार तेरा चौदापासून आसाम राज्यात ही नोंदणी करण्यास सुरुवात झाली होती, हे लक्षात ठेवायचं आहे. सुरुवातीला फक्त आसामसाठी नोंदणी तयार करण्यात आली होती, किंवा एकोणीसशे एक्कावन्न साली, हे लक्षात ठेवायचं आहे, I am P आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, लखनौ करार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कितव्या अधिवेशनात झाला होता? तर लखनौ करार हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पर्याय क एकतीसाव्या अधिवेशनात झाला होता. कितव्या? एकतीसाव्या, लक्षात ठेवायचं आहे. आता एकतीसावं राष्ट्रीय अधिवेशन कुठे झालं होतं? तर ते झालं होतं लखनौ या ठिकाणी. अध्यक्ष कोण होते? अंबिकाचरण मुजुमदार. लक्षात ठेवायचं आहे, अंबिकाचरण मुजुमदार हे एकतीसाव्या अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या. केव्हा पार पडलं होतं? एकोणीसशे सोळा साली पार पडलं होतं, एकोणीसशे सोळा साली, आणि त्यामध्ये लखनौ करार हा झाला होता, हे लक्षात ठेवायचं आहे. आता एकतीसावे विचारण्यात आलेले आहेत, तर तिसावे देखील विचारले जाऊ शकतात. तिसावे, तर तिसावे कोण आहेत? तर तिसावे अध्यक्षात सत्येंद्र प्रसन्ना सत्येंद्र प्रसन्ना सिन्हा हे तिसाव्याचे अध्यक्ष आहेत बघा, जे मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, मुंबई. त्यानंतर बत्तीसावं अधिवेशन कोठे भरलं होतं? कोलकाता या ठिकाणी भरलं होतं. त्याचे अध्यक्ष कोण होते? ॲनी बेझंट. लक्षात ठेवायचं आहे, ॲनी बेझंट. काँग्रेसचं पहिलं अधिवेशन हे कोठे भरण्यात भरवलं होतं? तर मुंबई या ठिकाणी भरवलं होतं अठराशे पंच्याऐंशी साली.
अठराशे पंच्याऐंशी साली. आणि त्यावेळी अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी हे अध्यक्ष होते. परीक्षेमध्ये पुन्हा पुन्हा रिपीट होतो हा देखील प्रश्न. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी हे होते, जे अठराशे पंच्याऐंशी साली भरलं होतं मुंबई या ठिकाणी. पंधरावा प्रश्न आहे, पांडुरंग सदाशिव खानखोजे यांनी कोणती संघटना स्थापन केली होती? तर पांडुरंग सदाशिव खानखोजे यांनी पर्याय ड गदर पार्टी, गदर पार्टी ही सुरू केली होती किंवा स्थापन केली होती, लक्षात ठेवायचं आहे. चौदावा प्रश्न आहे, पंचायत राज संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षणाला प्रावधान आहे? तर पर्याय ड एकूण पन्नास टक्क्यांना बघा, पन्नास टक्के आरक्षणाला प्रावधान आहे. कशात? पंचायत राज संस्थांमध्ये महिलांसाठी. महाराष्ट्राच्या एस टीमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे कमेंट करून सांगायचं आहे एम एस आर टी सीमध्ये. पंधरावा प्रश्न आहे, उत्तल आरशात तयार होणाऱ्या प्रतिमेचे वैशिष्ट्य कोणती असतात? उत्तल आरसा म्हणजेच बहिर्वक्र आरसा, लक्षात ठेवायचं आहे बहिर्वक्र. तर या उत्तल आरशात तयार होणाऱ्या प्रतिमेची वैशिष्ट्ये ही कोणती असतात? तर पर्याय ब योग्य उत्तर असणार आहे, प्रतिमा काल्पनिक, सरळ आणि लहान असते. प्रतिमा काल्पनिक, सरळ आणि लहान असते हे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, लक्षात ठेवायचं आहे. थोडीशी माहिती घेऊया. बहिर्वक्र आरशामध्ये जी प्रतिमा दिसते बघा, तर तीच प्रतिमा अंतर्वक्र भिंगामुळे दिसते. पुन्हा एकदा सांगतो, बहिर्वक्र आरशामध्ये जी प्रतिमा दिसते तर तीच अंतर्वक्र आरशामध्ये दिसते. म्हणजेच बहिर्वक्र आरशामध्ये प्रतिमा काल्पनिक, सरळ आणि लहान दिसते, तर तशीच प्रतिमा ही अंतर्वक्र आर भिंगामध्ये देखील दिसते. हे झालं बहिर्वक्र अंतर्वक्र आरसा, सॉरी बहिर्वक्र आरसा आणि अंतर्वक्र भिंग. दुसरं पाहूया अंतर्वक्र आरसा आणि बहिर्वक्र भिंग. तर अंतर्वक्र आरशामध्ये जी प्रतिमा दिसते तर तशीच प्रतिमा बहिर्वक्र भिंगामध्ये दिसते. लक्षात ठेवायचं, काय सांगतोय ते नीट कन्फ्यूज व्हायचं नाही. बहिर्वक्र आरशामध्ये दिसणारी प्रतिमा अंतर्वक्र आर भिंगामध्ये तशीच दिसते आणि अंतर्वक्र आरशामध्ये दिसणारी प्रतिमा ही बहिर्वक्र भिंगामध्ये तशीच दिसते. आता बहिर्वक्र भिंगाची आणि अंतर्वक्र आरशाची प्रतिमा आपण पाहूया. अंतर्वक्र आरसा आणि बहिर्वक्र भिंगामध्ये प्रतिमा ही वास्तव, उलटी, लहान, त्याच आकाराची आणि मोठी दिसते. लक्षात ठेवायचं आहे, वास्तव, उलटी, लहान, त्याच आकाराची आणि मोठी दिसते. ही अंतर्वक्र आरसा आणि बहिर्वक्र भिंगाची प्रतिमा आहे. त्यानंतर सपाट आरशामध्ये प्रतिमा ही आभासी, उलटी आणि पदार्थाच्या आकाराची दिसते. तिन्ही महत्त्वाचे जे काही पॉईंट्स आहेत बघा तर ते आपल्याला नीट लक्षात ठेवायचे आहेत. पुन्हा एकदा सांगतो, रिपीट करतो. बहिर्वक्र आरसा आणि अंतर्वक्र भिंगामध्ये प्रतिमा ही अंत आभासी सुलटी लहान दिसते किंवा प्रतिमा काल्पनिक सरळ लहान दिसते. हे झालं अंतर्वक्र सॉरी बहिर्वक्र आरसा आणि अंतर्वक्र भिंग. दुसरं पाहूया अंतर्वक्र आरसा आणि बहिर्वक्र भिंग यामध्ये प्रतिमा ही वास्तव उलटी लहान त्याच आकाराची मोठी दिसते. सपाट आरशामध्ये प्रतिमा आभासी उलटी पदार्थाच्या आकाराची दिसते. झालं क्लिअर. सोळावा प्रश्न आहे, राजस्थानमधील सांभर सरोवर हे कोणत्या घटकाशी संबंधित आहे, सॉरी कोणत्या घटकासाठी प्रसिद्ध आहे? तर ते सर्वांना माहिती असेलच, तर पर्याय क खाऱ्या पाण्यातील मीठ उत्पादनासाठी ते प्रसिद्ध आहे. बघा राजस्थानमधील सांभर सरोवर हा प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो अशा प्रकारे विचारण्यात आलेले सोळा जी केचे प्रश्न आपण या ठिकाणी माहितीसकट कव्हर केलेले आहेत. चार पाच प्रश्न हे पुन्हा तेच रिपीट होत आहेत, त्यासाठी ते टॉपिक आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. गेल्या मध्ये गेल्या भागामध्ये आपण मूलभूत कर्तव्य, त्यानंतर अठराशे सत्तावन्नचं उठाव, मार्गदर्शक तत्वे, याचे काही चार पाच टॉपिक होते बघा, तर ते त्यामधले प्रश्न कव्हर केले होते. आज देखील त्याचमधलेच प्रश्न हे विचारण्यात आले आहेत आणि पुढे देखील त्याच टॉपिकमधले प्रश्न हे विचारण्यात येतील, त्यासाठी ते टॉपिक आपल्याला पूर्ण नीट कव्हर करून जायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड करीन, जर तुम्हाला हवा असेल तर मेसेज करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.